साहेब, ज्याने गळ्यात माळा अडकवल्या कांद्याच्या, तुमच्या माझ्यासाठी लढला लढला, यांचे निवडून आणू कशाला आणता? शेतकऱ्यांच्या बोकंडी बसायला आणता का? आमचे ज्वलंत प्रश्न मांडण्यासाठी या खासदारांना वेळ नाही. सूटबूट घालून दिल्लीमध्ये मिरवतायत मित्रांनो. फार शेतकरी दिवस रात्र कष्ट करतोय मित्रांनो. ज्या वेळेला हे पंतप्रधान आपल्या नाशिकमध्ये आले, मी लाईव्हला गेलो, news चॅनलवाल्यांनी बोलवलं, शेतकऱ्यांच्या काय व्यथा आहेत, काय प्रश्न आहेत. आज कांदा उत्पादक नाशिकमध्ये पंतप्रधान येत आहेत, तुमचं काय म्हणणं आहे? मी फार छोटासा प्रश्न, लक्षद्वीपच्या बीच वरून पंतप्रधानांचे फोटो व्हायरल होत आहेत. एका दिवसात चार चार सूट बदलत आहेत. उत्पादक शेतकऱ्याच्या बांधावरून पंतप्रधान व्हायरल करतील का? त्यानंतर नाशिक मधील माझ्या म्हणजे आम्ही आमचे प्रश्न मांडायच्या आधीच आम्हाला नजरकैद केलं. हे फक्त कधी होत होतं मित्रांनो? मुघलांच्या काळामध्ये आपल्या छत्रपतींना नजरकैदेत ठेवलं, बंदी बनवलं. इंग्रजांच्या काळामध्ये आपल्या देशभक्तांना बंदी बनवलं, नजर कैदेत ठेवलं. मग हे इंग्रजशाही, निजामशाही, आदिलशाही नाही तर दुसरं काय मित्रांनो? मी जास्त वेळ न घेता फक्त शेतकऱ्यांचे प्रश्न, कांद्याचा प्रश्न असेल, दुधाचा प्रश्न असेल, सोयाबीन असेल, या सर्व शेतकऱ्यांनी आता एक मताने एकत्र यायचंय आणि हे सरकार पाडून टाकायचंय मित्रांनो, एवढंच लक्षात ठेवा. तुमच्या खासदारांना हे बरेच जण इथे येऊन सांगतात, वल्गना करतात, आम्ही पाडू. मी नगर जिल्ह्याचा युवा शेतकरी छाती ठोकून सांगतो, 5000 शेतकरी घेऊन येतो. कोणत्या मायकेला येतोय पाडायला पाहतो. मिरची भाकरीवरती आम्ही तुमचा प्रचार करू साहेब, पण तुम्हाला पडू देणार नाही, कारण तुम्ही आमच्या कांद्याच्या माळा गळ्यामध्ये घातल्यात, आम्ही त्याचं पारणं फेडू मित्रांनो. जास्त वेळ घेत नाही, फक्त शेवट सांगतो. आज माझ्यासोबत एक शेतकरी आलाय, 5 एकर कांदे करून त्याने 5 लाख रुपये खर्च केले, त्याच्या हातामध्ये फक्त 1.5 लाख रुपये पडले. तो बिचारा आत्महत्या करायला चालला होता. मी खासदार साहेब आणि पवार साहेबांकडे त्याला घेऊन आलो आणि सांगितलं, येणारा काळ आपला आहे, कारण पवार साहेबांच्या पाठीमागे सर्व शेतकरी आता उभा आहे. कुठे आहे तो शेतकरी? अय अरुण वरे, कळू दे जनतेला, या तानाशाह आणि वेळोवेळी निर्यात बंदी करून आमच्या कष्टकरी शेतकऱ्यांना फक्त मारले. तुम्हाला सांगतो, यांनी फक्त निर्यात बंदी करून शेतकरी नाही तर शेतकऱ्यांना अवलंबून असणारे छोटे छोटे व्यावसायिक हात मेले. हा तो शेतकरी आणि याची ही पट्टी आहे. 5 रुपये फक्त कांदा विकला गेलाय साहेब, 5 रुपये.
रडतोय मित्रांनो, तो रडतोय. त्याच्या डोळ्यातील अश्रूंची शपथ घेऊन सांगतो, येणाऱ्या काळात हे सरकार पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. रडतोय तो. काय करणार? 5 लाख रुपये त्याच्यावर कर्ज झाले. छोटे छोटे मुलं त्याचे हात कोणाकडे पाहतील मित्रांनो? त्याला वाटत नाही का त्याचे मुलं शिकावा. इतकी वाईट परिस्थिती कधी नव्हती मित्रांनो. आजचं दूध 20 रुपये लिटर विकतंय, पाण्याची बॉटल 25 रुपये विकते मित्रांनो. याच कुठेतरी सरकारने भान ठेवलं पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद.